भारतात प्राचीन काळापासून अब्दागिरीचा वापर करण्याची परंपरा आहे. विशेषतः देवादिकांच्या विविध अनुष्ठानामध्ये याचा वापर करण्याची परंपरा आहे. विशेष प्रसंगी तसेच यात्रांच्या वेळी देवी देवतांच्या उत्सव मूर्तीसमवेत या अब्दागिरींना उभे करून नेले जाते. या अब्दागिरींना त्या त्या देवतांच्या दागिन्यांचे प्रतीक मानले जाते. या अब्दागिरींना देवांची छत्री असेही संबोधले जाते. अब्दागिरीचे स्थान त्या त्या देवतांच्या जवळचे असावे. त्यांना उभे करून घेऊन जाण्याचा मान धारकऱ्यांनाच असतो. विशेषतः मिरवणुकीमधील भक्तांच्या गर्दीमध्ये देवांचे स्थान अथवा ज्यांच्यासाठी अब्दागिरी घेतली आहे त्यांचे स्थान लांबूनही समजून यावे यासाठी ती उंच धरलेली असते.